बातमीपत्रात आपलं स्वागत. मी केतकी पाटील. आता पाहू सविस्तर वृत्त. गावठी बनावटीच्या बंदुका बेकायदेशीरपणे बाळगणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने आज अटक केली. रवींद्र नाईक, फारुख पटेल, बाळू सुतार आणि निलेश परब अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून तीन बंदुका, सदतीस जिवंत काडतुसं आणि मोटरसायकल असा सुमारे साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यातील दोघे आजरा परिसरातील तर अन्य दोघे बेळगाव परिसरातील आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शस्त्र आणि मद्याची तस्करी रोखण्यासाठी पोलिसांनी जिल्ह्यात अठ्ठावन्न पथकं तैनात केली आहेत. आजरा तालुक्यातील हरूरपैकी धनगरवाडा इथल्या रवींद्र नाईककडं गावठी बनावटीची बंदूक आणि काडतुसं असून तो वन्य प्राण्यांची शिकार करत असल्याची तसंच दहशत माजवत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सावंत आणि त्यांच्या सहकार्यांनी आज रवींद्र नाईकच्या घरी छापा टाकला. त्याच्याकडून गावठी बनावटीची बारा बोअरची बंदूक आणि पाच काडतुसं जप्त करून नाईकला ताब्यात घेण्यात आलं. नाईककडे चौकशी केली असता त्यानं ही बंदूक आजरा इथल्या पटेल कॉलनीतील फारुख पटेलकडून घेतल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी शिकारीला जात असलेल्या फारुख पटेलला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून फोल्डिंगची बारा बोअरची बंदूक, दहा काडतुसं आणि मोटरसायकल जप्त केली. त्याच्या घरावर छापा टाकून आणखी एक सोळा बोअरची बंदूक आणि बावीस जिवंत काडतुसं जप्त केली. या दोघांकडून सुमारे साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या बंदुका बेळगाव जिल्ह्यातील सुळगा इथल्या बाळू सुतार आणि निलेश परब यांनी दिल्याची कबुली दिली. त्यामुळे त्या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
असे चार आरोपी आणि तीन शस्त्र आणि राऊंड्स Kolhapur पोलिसांनी जप्त केलेले आहेत आणि त्यांच्याकडे अजून तपास जो आहे तो चालू आहे. त्यांच्या त्यांचा त्यांची इतर कोणी साथीदार आहेत का आणि हे वेपन जे त्यांनी त्यांच्याकडे प्राप्त झालेत अशाच प्रकारचे अजून काही वेपन त्यांच्याकडे आहे का याच्याबद्दल आम्ही तपास करत आहोत.
यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक तिरुपती काकडे, गृह पोलीस उपाधीक्षक सतीश माने, शहर पोलीस उपाधीक्षक प्रेरणा कट्टे, पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, उपनिरीक्षक दादाराजे पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.